नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण D M E R भरती सन दोन हजार पंचवीस समाजसेवा अधीक्षक बघा या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, वैद्यकीय समाजसेवक या पदाची प्रमुख जबाबदारी खालीलपैकी काय असते? बघा वैद्यकीय समाजसेवक या पदाची प्रमुख जबाबदारी खालीलपैकी काय असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बी राहील, रुग्णांना सामाजिक सहाय्य करणे. बघा वैद्यकीय समाजसेवक या पदाची प्रमुख जबाबदारी असते. बघा ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, डब्ल्यू एच ओ म्हणजेच खालीलपैकी काय? डब्ल्यू एच ओ म्हणजेच खालीलपैकी काय? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, आर सी एच बघा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? बघा आर सी एच बघा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, महिला आणि बाल आरोग्य सुधारणा या कार्यक्रमाचा या ठिकाणी मुख्य उद्देश असतो. प्रश्न क्रमांक चौथा पहा, टी बी म्हणजेच खालीलपैकी कोणता आजार होय? बघा टी बी म्हणजेच खालीलपैकी कोणता आजार होय? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, ट्युबरक्युलोसिस. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान या अभियानाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान या अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा सन दोन हजार पाच बघा या वर्षापासून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान या अभियानाची सुरुवातही झालेली आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, एच I V बघा यांचा प्रसार खालीलपैकी कशामुळे होतो? बघा एच I V बघा यांचा प्रसार खालीलपैकी कशामुळे होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो संक्रमित रक्ताने, ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, I C D S या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. I C D S या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, डॉट्स बघा ही उपचार पद्धती कोणत्या आजाराशी संबंधित आहे? डॉट्स बघा ही उपचार पद्धती कोणत्या आजाराशी संबंधित आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील, डॉट्स ही उपचार पद्धती पहा क्षयरोग या आजारासंबंधीची उपचार पद्धती आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आरोग्य सेतू बघा हे ॲप खालीलपैकी कोणत्या आजारासाठी या ठिकाणी तयार करण्यात आले होते? बघा, आरोग्य सेतू या नावाचं ॲप खालीलपैकी कोणत्या एका आजारासाठी तयार करण्यात आले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, आरोग्य सेतू बघा हे ॲप कोरोना या आजारासाठी बघा तयार करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय हे जिनिव्हा या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे डी एम ई आर बघा आपल्याकडे वैद्यकीय समाजसेवक बघा या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आणि बघा तुम्हाला संबंधित विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ जर तुम्हाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर विद्यार्थी मित्रांनो नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस बघा या मोबाईल क्रमांकावर फक्त दोनशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न असतील, तुम्हाला सर्व बघा I am P प्रश्नांचं या ठिकाणी पी डी एफ बघा हे पाठवले जातील. त्यामध्ये बघा हे सर्व महत्त्वाचे प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जो अभ्यासक्रम बघा डी एम ई आर ईने निर्धारित केला होता त्याच अभ्यासक्रमात सर्व बघा आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. बघा जर कोणाला खरंच पी डी एफ असेल पाहिजे असेल तर सर्वांना पी डी एफ हे मिळून जाईल फक्त आणि फक्त दोनशे एकोणपन्नासमध्ये. बघा प्रश्न क्रमांक सहावा पहा, अंगणवाडी बघा अंगणवाडी वर्कर खालीलपैकी कोणत्या योजनेशी संबंधित अंगणवाडी वर्कर खालीलपैकी कोणत्या योजनेशी संबंधित आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील I C D S. बघा ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा पहा, जननी सुरक्षा योजना या योजनेचं मुख्य उद्दिष्ट खालीलपैकी काय आहे? जननी सुरक्षा योजना या योजनेचं मुख्य उद्दिष्ट खालीलपैकी काय आहे? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी सी राहील, सुरक्षित मातृत्व सहाय्यता. ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा पहा, आर सी एच या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. आर सी एच योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी राहील reproductive and child health. Option क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा पहा, मानसिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा मानसिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील दहा ऑक्टोबर या दिवशी पहा मानसिक आरोग्य दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दहावा पहा, एन आर एच एम याचं मुख्य उद्दिष्ट खालीलपैकी काय आहे?
बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, एन आर एच एम याचं बघा मुख्य उद्दिष्ट खालीलपैकी काय आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, ग्रामीण भागामध्ये आरोग्य सेवा पुरवणे या ठिकाणी या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, पल्स पोलिओ बघा यांची सुरुवात भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, पल्स पोलिओ यांची सुरुवात बघा भारतामध्ये कोणत्या वर्षी झाली होती? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, सन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये बघा भारतामध्ये पल्स पोलिओ बघा कार्यक्रम यांची सुरुवात झाली होती. प्रश्न क्रमांक बारावा पहा, आशा वर्करचं बघा काम खालीलपैकी काय असते? आशा वर्कर यांचं बघा काम खालीलपैकी काय असते? बघा, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक सी राहील, गावामध्ये आरोग्य सेवा पुरवणे हे आशा वर्कर यांचे या ठिकाणी मुख्य काम असते. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, एम एम आर ही लस खालीलपैकी कोणत्या आजारासाठी बघा एम एम आर ही लस खालीलपैकी कोणत्या आजारासाठी दिली जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बी राहील, गोवर असेल, कांजण्या असेल, रुबेला असेल. बघा, ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या सर्व आजारावर एम एम आर ही लस या ठिकाणी दिली जाते. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, बालकांचं लसीकरण बघा खालीलपैकी कोणत्या वयोगटासाठी बालकांचं लसीकरण असते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, बालकांचं लसीकरण खालीलपैकी कोणत्या वयोगटासाठी असते? बघा, शून्य ते पाच बघा या या ठिकाणी बघा या वयोगटामध्ये बालकांना लसीकरण हे दिले जाते. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, व्हिटॅमिन एच्या अभावामुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? बघा, व्हिटॅमिन एच्या अभावामुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, व्हिटॅमिन एच्या बघा अभावामुळे रात आंधळेपणा हा रोग होऊ शकतो. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, टी बीसाठी खालीलपैकी कोणती तपासणी बघा टी बीसाठी विचारले कोणती तपासणी ही केली जाते? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, मॅन्टॉक्स टेस्ट या प्रकारची बघा एक टेस्ट आहे, ही टेस्ट प्रामुख्याने टी बी या आजारासाठी केली जाते. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, मलेरिया हा बघा रोग खालीलपैकी कोणत्या जीवाणूमुळे होणारा रोग आहे? मलेरिया हा खालीलपैकी कोणत्या जीवाणूमुळे होणारा तो रोग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बी राहील, प्लाझ्मोडियम. बघा या बया प्लाझ्मोडियम बघा या जीवाणूमुळे प्रामुख्याने मलेरिया हा रोग होत असतो. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, एच वन एन वन म्हणजेच खालीलपैकी कोणता आजार होय? एच वन एन वन म्हणजेच खालीलपैकी कोणता आजार होय? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी राहील, एच वन एन वन म्हणजे प्रामुख्याने स्वाईन फ्लू या प्रकारचा तो आजार होय. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, सॅनिटेशन म्हणजेच खालीलपैकी काय विचारले? सॅनिटेशन म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, अशा प्रकारचा प्रश्न मागील परीक्षामध्ये विचारण्यात आला होता. सॅनिटेशन म्हणजेच खालीलपैकी काय? तर सॅनिटेशन म्हणजे प्रामुख्याने स्वच्छता. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस पहा, भारत सरकारच्या आरोग्य मंत्रालयाचं नाव खालीलपैकी काय आहे? भारत सरकारच्या आरोग्य मंत्रालयाचं बघा नाव खालीलपैकी काय आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, Ministry of Ministry of Health and Family Welfare. Option क्रमांक एक या ठिकाणी भारत सरकारच्या आरोग्य मंत्रालयाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, I M R म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, I am R म्हणजेच खालीलपैकी काय होईल? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी राहील, इन्फॅन्ट मोर्टॅलिटी रेट. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, हिपॅटिस बी मुळे बघा हिपॅटिस बी खालीलपैकी कोणत्या अवयवाला प्रभावित करतो? हिपॅटिस बी हा खालीलपैकी कोणत्या अवयवाला प्रभावित करणारा तो रोग आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा सी राहील, हिपॅटिस बी बघा प्रामुख्याने यकृत या अवयवाला प्रभावित करतो. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, बघा पॅलिएटिव्ह केअर म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, पॅलिएटिव्ह केअर म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक सी राहील, गंभीर रोगामध्ये आधार आणि वेदना निवार निवारण. ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, मूलभूत आरोग्य सेवा खालीलपैकी कोण पुरवतो? मूलभूत आरोग्य सेवा खालीलपैकी कोण पुरवतो? बघा, ग्रामीण भागामध्ये विचारले मूलभूत सेवा, मूलभूत आरोग्य सेवा प्रामुख्याने प्राथमिक आरोग्य केंद्र P H C primary health centre या ठिकाणी प्राथमिक मूलभूत आरोग्य सेवा या पुरवत असतात. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, बालकाचं वजन मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते साधन हे? बघा, बालकांचे बघा वजन मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते साधन हे वापरले जाते? बघा, वजन काटा या ठिकाणी प्रामुख्याने बालकाचं वजन मोजण्यासाठी या ठिकाणी साधन हे वापरले जाते. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, भारत सरकारने स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षापासून केली? भारत सरकारने स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून केली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा सी राहील, सन दोन हजार चौदा या वर्षापासून भारत सरकारने स्वच्छ भारत अभियान या अभियानाची सुरुवातही केलेली आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, रुग्णांची वैयक्तिक माहिती खालीलपैकी कोणत्या नैतिकतेशी संबंधित आहे? रुग्णांची विचारले वैयक्तिक माहिती कोणत्या नैतिकतेशी संबंधित आहे? बघा, रुग्णांची बघा वैयक्तिक माहिती ही गोपनीय या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, भारत सरकारची बघा P O S H A N पोषण अभियान खालीलपैकी कोणासाठी आहे? बघा, अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. भारत सरकारची पोषण अभियान कोणत्या बघा पोषण अभियान विचारले खालीलपैकी कोणासाठी आहे?
बघा महिला व बालकांचे पोषण बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी यासाठी बघा या ठिकाणी ही योजना आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, भारतामध्ये विचारले पोलिओमुक्त खालीलपैकी कोणत्या वर्षी घोषित केले? भारतामध्ये पोलिओमुक्त बघा खालीलपैकी कोणत्या वर्षी पोलिओमुक्त हे घोषित केलेलं आहे? बघा सन दोन हजार चौदा या वर्षी बघा भारतामध्ये पोलिओमुक्त या ठिकाणी घोषित केलेला आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, आयुष्यमान बघा आयुष्यमान भारत बघा या योजनेचा लाभ खालीलपैकी कोणाला मिळतो? आयुष्यमान भारत या योजनेचा बघा लाभ खालीलपैकी कोणाला मिळतो? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी सी राहील, गरीब कुटुंबांना मोफत आरोग्य सेवा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी सी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय समाजसेवा आपल्याकडे महत्त्वपूर्ण बघा आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे का डी एम ई आरने जो बघा सिलेबस निर्धारित केला होता वैद्यकीय समाजसेवक बघा बघा त्याच बघा आधारावर आपल्याकडे बघा महत्त्वपूर्ण प्रश्नांची या ठिकाणी पी डी एफमध्ये या ठिकाणी एम सी क्यू प्रश्न आहेत. जर तुम्हाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त दोनशे एकोणपन्नास फोनपे फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला सर्व या ठिकाणी प्रश्न हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पालघर हा जिल्हा विचारले खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा पालघर बघा हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कोराडी हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा कोराडी हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अकोला या जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा एक जुलै सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अकोला बघा या जिल्ह्यामधून वाशिम हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चौथा बघा, गाळणा डोंगर विचारले महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा गाळणा बघा हे डोंगर महाराष्ट्र राज्यामध्ये धुळे या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, तापी आणि गोमाई या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा तापी आणि गोमाई या दोन नद्यांचा बघा संगम प्रकाश या ठिकाणी बघा या दोन नद्यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, घाटघर हा महाराष्ट्र राज्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा घाटघर तर तो अहमदनगर या जिल्ह्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, दूधगंगा या प्रकल्पामध्ये महाराष्ट्र राज्याचं सहकारी राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा दूधगंगा या प्रकल्पामध्ये महाराष्ट्राचं सहकारी राज्य म्हणजेच कर्नाटक बघा हे राज्य महाराष्ट्र राज्याचे या ठिकाणी सहकारी राज्य आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, नागझिरा बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, नागझिरा हे अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सिंहगड एक्सप्रेस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी धाव सिंहगड एक्सप्रेस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी धावते? सिंहगड एक्सप्रेस बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, पुणे ते मुंबई यांच्या दरम्यान पहा सिंहगड एक्सप्रेस ही रेल्वे गाडी धावत असते. प्रश्न क्रमांक दहावा पहा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बघा हे विद्यापीठ तर या ठिकाणी सोलापूर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैद्यकीय संशोधन संस्था जसलोक. बघा वैद्यकीय शिक्षण संस्था बघा जसलोक ही संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, जसलोक ही संशोधन संस्था कोणत्या शहरामध्ये आहे? बघा मुंबई या ठिकाणी जसलोक ही वैद्यकीय संशोधन संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नागरी लोकसंख्येचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के आहे? बघा अशा प्रकारचा प्रश्न आहे, नागरी लोकसंख्येचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के आहे? बघा पंचेचाळीस टक्के या ठिकाणी बघा पंचेचाळीस टक्के आणि पॉईंट बावीस ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले स्त्री पुरुष प्रमाण सर्वात कमी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा सर्वात कमी विचारले स्त्री पुरुष प्रमाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा मुंबई शहर बघा या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी या ठिकाणी स्त्री पुरुष प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, रंधा हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा रंधा हा धबधबा अहमदनगर या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधलं एकोणतीसवे राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा तेलंगणा बघा हे भारतामधलं एकोणतीसव्या क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुजरात या राज्याला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा हा लाभलेला आहे? बघा गो बघा गुजरात या राज्याला बघा एकूण बघा सोळाशे किमी एवढ्या ठिकाणी समुद्र किनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा, वेंबनाड हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं सरोवर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, वेंबनाड बघा हे सरोवर केरळ या राज्यामधलं ते सरोवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, कुडानुकुलम हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कुडानुकुलम हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा तामिळनाडू बघा या राज्यामध्ये कुडानुकुलम हा अणुऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घटप्रभा बघा हे एक पक्षी अभयारण्य आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? घटप्रभा बघा घटप्रभा बघा या नावाचं पक्षी अभयारण्य कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोळसा उत्पादनामध्ये विचारले भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा कोळसा उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य म्हणजे झारखंड बघा हे राज्य भारतामध्ये कोळसा उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भिलाई येथील लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? भिलाई येथील लोहपोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा, वैद्यकीय समाजसेवक अधीक्षक बघा या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण प्रश्नाच्या आपल्याकडे बघा एकूण बघा आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे विद्यार्थी मित्रांनो. विशेष म्हणजे बघा तुम्हाला या ठिकाणी टेक्निकल या विषयाचे बघा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न सिलेबसनुसार या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त दोनशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला सर्व I am P प्रश्न एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवले जातील. यामधले हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.